नमस्कार, मी स्वरा वैभव शहाणे. मी या शिवपुत्र संभाजी ह्या महानाट्यात छोट्या येसुबाईचा रोल करते आणि ह्यामध्ये मला खूप मजा येते, नाही का? एक वेगळाच अनुभव मला करायला भेटतोय. यासाठी म्हणजे माझं सगळ्यात मोठं भाग्य हेच आहे की डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्यासोबत मला काम करायला भेटतंय. आणि मी आता काय सांगणार सरांबद्दल, तर खूप छान वाटतं काम करताना सुद्धा. तर मला असं वाटतं की मी एक तुम्हाला छोटासा मोनोलॉग बोलून दाखवते. राज राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आईबापाची पुण्य किती बघता. राजा.
जय शिवराय. मी डॉक्टर सागर फाफाळे पाटील. शिवपुत्र संभाजी हे महेंद्र दादा महाडिक यांच्या लेखणीतून तयार झालेल्या महानाट्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतोय. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश परिधान केल्यानंतर खऱ्या अर्थानं एक वेगळा फील या ठिकाणी येतो. खऱ्या अर्थानं हे शरीर हे माझं नसून शिवाजी महाराजांचं झालेलं आहे आणि जोपर्यंत माझा प्राण आहे तोपर्यंत मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करत राहीन असं या ठिकाणी मला वाटत असतं. आणि खऱ्या अर्थानं मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाट्याला, माझ्या नशिबाला छत्रपतींची भूमिका आली. खऱ्या अर्थानं आईवडिलांचे आशीर्वाद आणि पूर्वजन्माचे पुण्य मी या ठिकाणी म्हणेन.
जेव्हा ही बाराबंदी दिसते, मावळ्यांची पगडी दिसते, फरफरणारा भगवा झेंडा दिसतो, तेव्हा ऊर अभिमानाने भरून येतं.
खऱ्या
आणि मग छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावरती आज या महानाट्यामध्ये आपले सगळे संगमनेरकर, संगमनेरकरचे अमृतवाहिनी कॉलेज असेल, संगमनेर कॉलेज असेल किंवा बाहेरचे काही कलाकार असतील, त्यांनी आज मोठ्या मेहनतीने इथे अनेक पार्ट्स अनुभवले. त्यांनी सुरुवात केली, काहींचा अनुभव होते, काही नवीन अनुभव घेतले. आज ऍक्च्युली शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवसामध्ये आज आम्ही अगदी 4 दिवस इतिहास जगलोय. म्हणजे महाराजांच्या वेळेस हा क्षण अनुभवला असेल आमचं, तेव्हा कुठेतरी अंग ऊर भरून यायचं आणि अंगावरती शहारे यायचे. पुन्हा असंच एक महानाट्य संगमनेरमध्ये व्हावं अशी माझी इच्छा आहे. आम्ही त्यात पुन्हा एकदा पार्टिसिपेट होऊन आणखी चांगलं देण्याचा प्रयत्न करू. Thank you.
नमस्कार, मी संगीता सुनील पुंड. मी संगमनेर येथे असते. जाणता राजा येथे 4 ते 7 फेब्रुवारी दरम्यान शिवपुत्र संभाजी राजे या महानाट्याचा सुरुवात झाली होती आणि आज त्याचा हा शेवटचा दिवस. 4 दिवसाचं हे महानाट्य, पण त्यासाठी इकडचे आज जवळजवळ 153 कलाकार यांनी सहभाग नोंदवला होता आणि खूप चांगला असा एक्सपिरियन्स मिळाला आम्हाला. एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत स्टेज शेअर करण्याची आम्हाला संधी मिळाली. पुण्याहून आलेले सगळे कलाकार असतील, परत काही सेलिब्रिटी आहेत. एक स्टेज एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत स्टेज शेअर करणं हा सुद्धा आमच्यासाठी खूप गौरवाची बात आहे.
नमस्कार, मी सौ स्मिता अभंग. माननीय आमदार श्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेरमध्ये चालू असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व टीमची आभारी आहे. आणि ह्या नाटक फार उत्तमरित्या संगमनेरमध्ये सादर करण्यात आलं. याच्यात लोकांचाही खूप छान प्रतिसाद मिळाला आणि हे नाटक खूप भारी आहे. आणि जे शिवाजी महाराजांचा वारसा आहे तो संभाजी महाराजांनी कसा जपला व कसं मराठ्यांसाठी आपल्या याच्यासाठी स्वराज्यासाठी लढायचं याची खूप छान शिकवण त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी क्षितिजा रणधीर आणि मी या शिवपुत्र संभाजी महाराज या महानाट्यामध्ये स्थानिक कलाकार म्हणून काम करत आहे.
या रंगमंचाच्या पडद्याच्या पाठीमागे असणारी कलाकार म्हणून काम केलं आहे, पण ही जी संधी आहे ती मला फर्स्ट टाइम आणि पहिल्यांदा मिळाली आणि मला असं वाटतं की मी एवढ्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करून मी त्या संधीचं खूप मोठं सोनं केलं आहे. प्रत्येक कलाकाराकडून, प्रत्येक स्थानिक कलाकाराकडून, प्रत्येक प्रोफेशनल पुण्याच्या प्रत्येक सेलिब्रिटीज कडून एक शिकण्यासारखं आहे आणि मी ते 4 दिवसांमध्ये शिकले आहे. त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी या अद्भुत आणि खूप अशा भव्य दिव्य महानाट्याचा एक भाग होऊ शकले. आणि संगमनेरने मला किंवा या संगमनेरच्या स्थानिक कलाकारांनी आणि या असिस्टंट डिरेक्टर मिस्टर अभिजित पवार सरांनी मला ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. Thank you so much.
नमस्कार, मी जयश्री पुंड. छत्रपती संभाजी महानाट्यामध्ये मला पण सहभागी व्हायचा भाग्य मिळाला, त्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आणि महानाट्यात ज्या वेळेला आम्ही रिहर्सल करत होतो त्यावेळेला अभिजित सरांनी आमच्याकडून खूप छान मेहनत करून घेतली आणि आम्ही त्या पात्रामध्ये अक्षरशः घुसत होतो आणि तो थरार आम्ही अनुभवत होतो आणि खूप आम्ही कधी विसरू शकणार नाही असा अनुभव होता. त्याबद्दल मी जगदंबा क्रिएशनचे खूप खूप धन्यवाद.